कर्जत तालुका अध्यक्षांसह कार्यकारिणी बरखास्त, नवीन अध्यक्ष निवडीसाठी निवडणूक. आरपीआयचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांची माहिती. Republican Party of India Athawale पक्षाच्या कर्जत तालुका अध्यक्षपदासह संपूर्ण तालुका कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. आरपीआयचे रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी या संदर्भात अधिकृत पत्र जारी केले असून सद्यस्थितीत कार्यरत असलेले कर्जत तालुका अध्यक्ष हिरामन गायकवाड आणि त्यांच्या संपूर्ण कार्यकारिणीला पदमुक्त करण्यात आले आहे. ही कारवाई पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले, संघटन सचिव ॲडव्होकेट BK Barve यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. पक्षांतर्गत निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी हा निर्णय घेतल्याचे स्पष्ट करण्यात आले. जिल्हाध्यक्षांच्या आदेशानुसार कर्जत तालुका अध्यक्ष आणि संपूर्ण कार्यकारिणी पुढील आदेश होईपर्यंत बरखास्त राहणार आहे. पक्षाचे केंद्रीय निवडणूक प्रमुख ॲडव्होकेट BK Barve लवकरच रायगड जिल्हाध्यक्षांना निवडणुकीचा कार्यक्रम देणार असून त्यानंतरच कर्जत तालुका अध्यक्षपदाची निवडणुकीची तारीख जाहीर केली जाणार आहे.
इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशाने खऱ्या अर्थाने कर्जतमधील तालुका अध्यक्ष आणि त्यांची संपूर्ण कार्यकारिणीची नव्याने निवड करण्याचा आदेश पारित झालेले आहे. आणि पक्षाचे केंद्रीय संघटन सचिव आणि केंद्रीय निवडणूक प्रमुख आमचे आदरणीय ॲडव्होकेट BK Barve साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जतची जी तालुका अध्यक्षपदाची निवडणूक आम्हाला पार पाडायची आहे, त्यासाठी त्यांचं जे मार्गदर्शन मला लाभलं, त्या अनुषंगाने रायगड जिल्हा अध्यक्ष या नात्याने कर्जतची तालुका कार्यकारिणी, तालुका अध्यक्ष त्यांची संपूर्ण कार्यकारिणी आज रोजी मी बरखास्त केलेली आहे. आणि बरखास्त तालुका कार्यकारिणी केल्यानंतर जी नवीन निवड प्रक्रिया पक्षांतर्गत होणार आहे, त्यासाठी आज उद्याकडे मला पक्षाचे जे आमचे केंद्रीय निवडणूक प्रमुख आहेत ते आदरणीय ॲडव्होकेट BK Barve साहेब मला नोटिफिकेशन पाठवून देतील. आणि ते नोटिफिकेशन आल्यानंतर येत्या आज उद्याकडे 2 दिवसात पुढील तारीख फायनल होऊन त्या दिवशी कर्जत तालुक्याची पक्षांतर्गत निवडणूक ही पार पडली जाईल आणि त्या निवडणुकीमध्ये जो निवडून येईल तो नंतरचा कर्जत तालुक्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा तालुका अध्यक्ष असेल आणि त्यानंतर कार्यकारिणी अस्तित्वात येईल. तुर्तास आज Republican Party of India Karjat तालुक्याची तालुका अध्यक्षांसहित त्यांची संपूर्ण कार्यकारिणी मी बरखास्त केलेली आहे.
या निर्णयामुळे कर्जत तालुक्यातील आरपीआयच्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चेला उधाण आले असून आगामी निवडणुकीसाठी नव्या नेतृत्वाची प्रक्रिया सुरू झाल्याचे समोर आले आहे. Sandeep Ohal, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.